हे बघा, आज एक आगळा वेगळा बघा बड्डेचा इथं कार्यक्रम चालू आहे बघा.
किराणा झोपलेली ती मूर्ती.
केक केक आई.
तर एक धनगरवाडा आणि तिथं हा बड्डेचा कार्यक्रम चालू आहे बघा.
झोपले झोपायची झोपत आली.
ह्या बघा इथं शेजारी बकर वगैरे, हे त्यांचे शेळ्या मेंढ्या हे सगळी इथे.
आपल्याला केक कापायचा आहे पण
आणि इथं आता हा बड्डेचा कार्यक्रम चालू आहे बघा.
आमच्या दोघांचा एक काढ. इकडे बघ.
इकडं काढ.
म्हणजे असा बड्डे अनोखा असा बड्डे बघा.
काढला केकचा फोटो आल्या.
इकडे तुझी 7.5 इकडे
हो
केक दे रे खायला बाबा.
इकडे हा.
म्हणजे असा अनोखा बड्डे बघा इथं.
इकडे बघा.
केक केक दाखवा आपा. इकडे बघा आपा, कडे बघा तुम्ही.
आता तुमचा कार्यक्रम तुम्ही चालू करा. हे बघा आता ह्या बड्डेला एक केक आणल्यात बघा इथं.
इकडे बघा ना. काढ ना फोटो.
ह्याच्या का बघा, बाऊ का बघा सगळ्यांना, बाऊ का फोन चांगला आहे.
हो काका इकडे बघा जरा.
वर
काका त्या पोरींक बघ, काका लईच नाही. इकडं मोबाईल का बघा ना.
एका बघा की एक इकडे बघा तर एक
मग ती फोटो काढते ना.
मोबाईल, चार मोबाईल आहेत, कोणता तो बघायचं? इकडे बघा.
हे बघा, हे <clears throat> Santosh टोले बघा यांचा बड्डे. हे त्यांच्या आई आहेत बघा ह्या. तर ह्या बड्डेसाठी जिथं आज आल्यात. तुमचं नाव काय म्हणले? नाव काय तुमचं?
ऐका येत नाही.
कांताबाई टोले.
हां, कांताबाई टोले. हां, त्यांना म्हणजे ऐकायला थोडं कमी. आणि ही टोल्यांची ही मुलगी बघा त्यांची.
ते काटोले. इकडे बघ.
इकडे बघा तुम्ही दोघं जण.
तर त्यांचं आज बड्डे बघा. आज त्यांचं म्हणजे किती म्हणजे खरं म्हणजे बड्डेचं म्हणजे स्वरूप त्यांनी आणले बघा.
फूट भारी निघतात. काळं राणी निघत.
आणि हे बघा, हे संतोष टोले आहेत बघा हे.
थांबा तुम्ही आता चला.
हां हां, हे
किरण बेंद्रे आमचे
फ्रेश
संतोष टोले आहेत बघा.
पुत्र.
नाही निघलं ना. ए बाय दोन काही
आणि ह्या बघा त्यांच्या मंडळी आहेत.
मम्मी
थांबा चला.
सापडल्या पुढे तर घेतलं एकटं गावात.
बॅटरी घेऊन थांबा.
या त्यांच्या मंडळी. मग आता बड्डे म्हणजे तुमचा आहे का दोघांचा आहे? म्हणजे काय लग्नाचा?
लग्नाचा वाढदिवस आहे.
हा, ते अनसर डे बघा, म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे त्यांचा. म्हणजे किती अगदी बघा या रानात म्हणजे आज सुंदर असा प्रकारचा कार्यक्रम चालू आहे बघा त्यांचा. म्हणजे
इकडे बघा की आबा.
आबा आवाज काटा
बघा आज त्यांचा लग्नाचा म्हणजे बड्डे बघा आज, म्हणजे किती खुशी आहे बघा.
बाऊ का बघा ना, बाऊचा फोन चांगला आहे. तो ते आबा आबा बाऊ का बघा, बाऊ का मम्मी, बाऊ का बघ, हात खाली घे.
निघलं का भारी? काढू नका काढू लय.
इकडे बघ, ते साडी घे बाग आहे नाही काटा टाकेन.
बघा आगळा वेगळा बड्डे बघा.
इकडे बघा माझ्याकडे.
खरंच म्हणजे यात खरं समाधान आहे बघा.
बघू बघू, इकडे बघा तिकडे.
म्हणजे आज एक रानवाऱ्यामध्ये आज त्यांचा लग्नाचा बड्डे साजरा होतोय बघा.
इकडे बघा.
म्हणजे एक मोठी कल्पना आहे.
चेहरा वेगळा झालाय ना. मग कसं आता हा.
तुम्ही यायचं आणि तुम्ही थांबा.
हा.
असं दे जरा.
अशी पोच देऊ काय? अशी अशी काय?
कशी?
सरळ थांबा अशी दोघे जण. ते हात सोडा.
अशी अशी काय?
तुम्हाला काय लग्न नाही लावलं इथं. हात सोडा ते. तशी आणि तशी थांबा.
काढू
इकडे बघा.
जरा हसाना दुरून आणल्यावर नका करू परत.
बरोबर आहे तिचं.
ते आलाय वावळा चला.
जाते ना घुसायचे त्यांचं
म्हणजे
घ्या वावळा
पहिलं.
खराच म्हणजे आयुष्यात
वावळा काढा बाई.
आधी चाललाय ऋतीचा
असे बर्थडे कोणाला बघायला मिळत नाही, पण असा बर्थडे म्हणजे खरंच म्हणजे बघण्यासारखं आहे बघा.
आलं चल. आद्या चल
हे
काढा काढा.
ना.
पण तिघांचा काढू.
गळ्यात नका हात घालू, एक
द्या ना.
हात
चांगलं काढा.
नाही नाही, तिघांचा काढू.
काढा ना.
बिलाई बॅटरी लाव.
मम्मी तू पण ये जरा.
मावसाचे
काढाय.
ऋतीला या ना.
घेतलंय घेतलंय मी दिसत नाही.
किरण मामा कधी फोन.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
हे बघा, ही त्यांची मुलगी आहे
त्याला मध्ये घ्या ना तुम्ही, दादाला मध्ये घ्या.
हा.
आणि हा मुलगा आहे बघा. आणि ही ही
नाही, मी मध्ये येतो थांब.
अरे
नाही नाही, तसं नाही, थांबा 2
ही त्यांची
द्या दोघींचा जरा.
मिनिटं, थांबा 2 मिनिटं.
म्हणजे ही जोडीदारी
जर आवडे फोटो काढ.
थांबा, तसं नका काढू.
टुले आणि त्यांची मंडळी, मुलगी मुलगा,
तसं नाही आवडे, थांब. तसं नाही, तू तुला
तसं नाही होत. मग तिघांचा काढावा लागेल.
ही आमची आवली.
डोळा आणावा नाही निघत.
धर धर फोटो
डोळा असं चमकत
आणि ये जवळ जरा.
काढायचे.
नाही निघत.
इकडे बघा.
फार सुंदर असं बघा नियोजन केले त्यांनी. हा आपल्या रानातले रानात म्हणजे खरा हा बड्डे म्हणजे खरंच मानलं पाहिजे या बड्डेला.
निघाला का?
हा आई बरं काढा.
तुमचे
चला.
हे बघा ह्या त्यांच्या आई बघा या.
कोणता मोबाईल आमच्याकडे धरा तुमच्या काढा कोणी.
येडे काय वाढसा ना म्हातारीला ते सोडा जरा.
तुला असं कुठं न्यायची काही मस्त वाटेल.
पदर लावते की डोक्यावर.
असं देणार
राहू दे.
<laughs>
गळ्यातलं दिसत बाय बांधायला झाले बाय वाटलं.
असं देणार. हा हा.
आणि सगळीकडे पळत आहे माझ्या खाली.
बघा किती सुंदर असं बघा नियोजन आहे बघा.
एक एक आबा एक एक बघा त्यांना.
हे रानात रानवाऱ्यामध्ये हा कार्यक्रम चालू आहे बघा. रात्रीची लाईट, हा रात्रीची वेळ आहे बघा.
हो चला आता मला येऊ द्या.
आलं का?
ये चल मागे
छोटे चाल फोटो काढायला.
चला
सत्याव
चल ते
चल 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 चल
ए पिलिया
हसत आहे तिकडे.
चल चल
चल
हा चल.
चल.
चल चल चल.
तिच्या मम्मी बरं ये.
आई किती बर्थडे भारी. चल ना दीदी बरं काढ चल.
तिच्या मम्मी बरं ये, मम्मी बरं. तर तुमची दीदी गेली आवली गेली तर
हे भाऊ त्याच्यात काढा चांगलं. त्याच्यात काय ते फोटो येत नाही
ए छोट्या छोट्या ये ना.
या ना तुम्ही
चला
भारी आहे राव.
या.
जोडी या दोघं चला.
माहेर भारी आहे.
जर आले आपला फोटो काढायला.
थांबा.
राहू दे मी काढला.
थांबा.
इथं मध्ये या ना मग असं आहे.
नको मध्ये नको. तुमच्या दोघांचा कार्यक्रम आहे, आमचं काय मध्ये.
नाही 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 मध्ये नाही काय.
हे किती अगदी सुंदर असं बघा ह्या बकराच्या याच्यामध्ये बघा बड्डे साजरा
अरे रे रे असं
ए असं वाटतंय भाईचं बर्थडे काय
चाललाय बघा. किती निसर्गरम्य वातावरण आहे बघा, सुंदर हवा चालली.
ती दोन उचाटी उचाटी नाही दोघी बुटक्या बुटक्या सारखी सारखीच. फोटो काढला का?
डाबडा डाबडा
चाललं का?
मावशी मम्मी, मावशी मम्मी थांबा.
या दोघी काढ, या दोघींचा काढ.
तुम्ही दोघीचा घ्या, तुमच्या दोघींचा घ्या.
हा आलेले ना तुम्ही, आलेले ना.
त्यांचा काढ.
साडी घालायला लागत होती.
डोळं जरा उघडं ठेवा ना, डोळं जातीत आहे.
चांगला काढा जरा.
ते जिपरे जरा मागच हे करा ना.
ए टाईलचा काढा रे. काय नाही, जिपऱ्याचा चांगला येतोय गावाचा.
हा
ए, तसं करण्यापेक्षा मग दोन्ही कोण असं करायचं, असं असं असं
ए, मी काय याच्यात फोटो काढत नाही, याच्यात
का
असं.
चांगलंच फोटोच आहे नाही.
मग मी यायच्यात काय
भाऊचा फोन कुठे आहे? भाऊ दे ना त्या फोन.
कटे
हात धर वर बाबा, दोन्ही धर.
कटे थांब, मी मला तुला का पण होता आणि
आपल्या दोघीचा काढून थांब, आता घेऊन दे हे काढून, केक कापून घेऊन दे.
थांब ना, थांब थांब.
चल ना छोटे छोटे,
छोटी छोटी
छोटे चल.
चल ना.
काका,
म्हातारी इकडे आपल्या
चल छोटे,
लवकर ए, अरे
ठिकाणी काढू.
काका, काका,
चल. काढला नाही जा तू.
चल ना, आपला काढू चौघांचा एक
घ्या बाबा.
थांब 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 थांब, म्हातारीचा माय काढतो आणि आमच्या ठिकाणी काढतो.
ये. चला रे.
इकडे एक तुमच्या दोघांचं एक घ्या ना.
थांब ना, थांब ना, अरे थांब तर थांब, काढू काढू थांब. म्हातारी इकडे.
काढ. ए ऋते इकडे चल ना.
ए छटके हं
चल.
इथं आहे पप्पा तुमची दोघं चप्पल.
नाही काय भैया
नाही बाळ नाही काढायचं फोटो. चला. लाडू नाही
बघ ती बघ, ती बघ, साडी घातली दिदीने.
मावशी बरं, मावशी बरं.
आपल्या मावशी बरोबर नाही काढायचा. ए ए बाया, तू नाराज आहे
बघ आता फोटोवाल्याकडे.
इकडे बघ, इकडे बघ,
ग. अहो, इथं उभी राहून माय पिल्लू लय छान आहे.
बघा.
अयो, वर बघ ना, वर बघ ना.
म्हणजे रानात
इकडे बघ, इकडे बघ.
हा ए मोर बघ
कसं टेबल तयार केलाय बघा, गॅसची टाकी, डब्बा त्याच्यावर हे
तो ना मोर बघ ना, दादा बघ ना, दादा दादा गावाला गेला
म्हणजे चल ना, एक फोटो काढू.
म्हणजे बघा या रानवाऱ्यामध्ये ही पद्धत आहे
ते झोपला.
हा
बघा, पण ते किती सुंदर आहे.
ए आद्या, सोन्याला घ्या मधी.
किती म्हणजे <clears throat> आनंदात सगळा कार्यक्रम चालू आहे
सोन्या कुठं राहिलाय? दे मी काढतो.
बॅटरी
बघा.
काढा आपला तिघांचा काढा आईचा माझा एक जरा.
लावून बॅटरी.
हा बाई,
सोन्या मोबाईल भारी येते.
तू हात देणार रुपये.
हा ठीक आहे.
हे धनगर वाडा आहे बघा,
काढले तर चांगले
ते म्हातारी गेली
वाडा आहे
चांगले ठेवता बाकी.
बा.
आणि हे आमच्यापाशी आहेच, पण आज बड्डे करायचा म्हणले
हा मग आईला म्हणावं
पाटलाचा का नाही?
ठीक आहे, पण किती बड्डेला म्हणजे तुम्ही
त्याला कुठं प्याडवायचा
मी रात्री घेतलंय भाऊ त्यांचं येड्यात.
असं एखाद्या हॉटेलमध्ये हे पेक्षा इतकी व्यवस्था नाही इथं, इतकं म्हणजे सुंदर असं नियोजन
नको.
इकडे बघ,
केलंय बघा त्यांनी. हे बघा त्यांची गाडी,
धर, इकडे बघ पाटील.
आणि हे सगळं तिथं हे बघा
काढा
एक लाव आद्या.
त्यांचं इथं स्वयंपाक केलाय बघा संपूर्ण त्यांनी जेवणाचं.
माझ्या नाही काढायचं बाय. जाऊ द्या, काढून टाकता येईल, मरू द्या.
असा बड्डेचा कार्यक्रम आहे बघा.
आपण एक आपला एक फोटो काढू.
आपण
तुमचं चालू द्या, माझं चालू आहे, तुमचं चालू द्या.
चल ना पण या. चल ना.
तुम्ही बी जा बा, तुम्ही जा.
चल आद्या.
आपल्या चौघांचा एक काढू.
हा तुमचं काढा ना जा.
सोन्याचा माया ये.
हा, दोघांनी इकडे बघा.
हा हा, तिने बरोबर पोस्ट काढली.
ए थांबे,
ए, काढा रे.
सोन्या काढशील फक्त
फोटो काढ.
अरे फोटो काढा त्यांचे.
फोटो गपकनी
ओ कॅमेरामॅन थोडासा चांगला काढ.
आणि तशीच लाद द्यायची पुढे घ्या साईडला.
अरे नीट असा ना पडताना मागे जरा.
निघतो का नाही?
किती सुंदर असा कार्यक्रम चालू आहे बघा इथं
आज काय
बस आता.
मी नाही, मला वाटतं ते फोटो काय म्हणते ते काय.
धनगर वाड्यावर। खरंच म्हणजे कल्पना करण्यासारखं आहे।
इकडे बघा आता.
म्हणजे काही लोक हॉटेलमध्ये करतात, काही लोक बाहेर करतात, पण आज हा आगळा वेगळा म्हणजे खरं बघण्यासारखा प्रोग्राम आहे बड्डेचा।
झालं आता सुरू.
आता आज काय झालं काय?
काय नाही आता.
थांबा.
चल रे दाद्या.
अय भाऊ, चला आपला काढू चौघांचा.
दे दिला आता.
बघा हे संतोष टोले आहेत बघा हे।
तुमच्या दोघांचा एक काढा. भारी काढा रे, हातात हात घाला दोघ जण, जरा बहीण भावंड असल्यासारखी मस्त काढा. हात घे ना बोला थोडा मस्त बघा.
सर माग
अरे मान वर डोक माशा नको, भारी काढ सोना. रात मीठ का होईल जिपरी.
आपच याचं भारी आहे.
हात थोडे हात हात, अरे हात वर मान नको करू, खाली कर.
फोटो नाही, लाईव्ह.
आधी हा तो काय लग्न नाही करायचं लगेच.
आधी नाही साधा वर
हा, मग ते लाईव्ह पण
हा, बस का
उठाना आणि करतोय.
ते भारी आहे.
आता?
चप चप काय अरे थोडी अशी व्यवस्थित जरा मस्त काढ ना, डोळा वर बघ
वर बघ ना.
तो काय लगेच नाही लग्न करायचं, एवढ्या वर्षी शाळा शिकवायची.
की. काढ ना चांगला काढ ना, भारी आलाय का?
काढला ना. थांब थांब.
थांब मस्त काढ असं. अशी यांच्या तोंडावर ह्याच्यावर दाबा ना खाली लाईट.
हे बघा
कर ना, बात कर ना इकडे मावशीचा काकाचा पण
छोटे चल ना
किती आनंद आहे बघा या बड्डेला।
तिच्या असं झोपाडा घालावा लागेल. तिथं काय आज हे झाले
छोट्या.
हा
काय ना.
कोणाचा क्लिप लावून आली का नाही मुरुळी? कोणाचा लावला?
हा, थांब आवले, आता आपल्या दोघांचा काढू. थांब की आवले, तू थोडी पलीकड सर.
हे बघा हे टोले आहेत बघा, हे दोन त्यांचे मंडळी आहेत, त्यांचा आज
मग आता मला माहिती का
एखादा बी चांगला आला का नाही?
बड्डे बघा, लग्नाचा वाढदिवस आहे। किती सुंदर असं रान वाऱ्यामध्ये बघा त्यांनी आज बड्डे साजरा केलाय बघा।
हे काय?
46
मी एखादा अर्ध येत असतो तसं थोडाफार.
हे टोले यांच्याकडे बघा, हा हा मुलगा कामाला आहे बघा, पण बघा त्याचा हा वा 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 वा
इकडे बघा
सुंदर असं म्हणजे त्यांनी कॉमी केली। एकदा परत, एकदा परत कर बरं एकदा बघा, वा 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 वा, खरंच म्हणजे मानलं पाहिजे त्याला।
बाबा,
धन्यवाद। वाढदिवस आहे बघा, हे केक आणलेत आणि आता हे जोडी आहेत बघा, त्यांचा बड्डे इथं आज साजरा होतोय बघा।
इकडे बघा.
तर एकदम उत्कृष्ट असा कार्यक्रम चालू आहे बघा इथं रानवाऱ्यामध्ये। संपूर्ण शेजारी बकरे आहेत, मेंढ्या आहेत, शेळ्या आहेत, गाई आहे, सगळ्यांपाशी हा कार्यक्रम किती किती सुंदर आहे.
मला बघ ना तिकडे.
हॉटेलपेक्षा सुद्धा इथं इतकी एवढी किंमत नाही, इथं आज साजरा आहे बघा।
काय व्हिडिओ नाही काढीत आम्ही, व्हिडिओ आवली काढीत.
बघा धन्यवाद।
तुमचं बोलायचं बंद होऊ द्या, मग काढ.
हा हे बघा आता केक कापायचं आहे बघा आता।
मोठ्याने सुरू करायची असते आवले, बारक्यांनी नसते सुरू करायची.
आणि आता आमची आवली
चाकू पडला.
इकडे बघा.
माझी चप्पल कुठे?
काम चालू.
जवळ सरकी काय तुला काय लाज वाटते काय?
चप्पल कुठे काय टाकली कुठं चप्पल?
घरी नाही आले घालून दिलं. तिकडे असं.
खास बड्डे पाहण्याला एक बड्डे बघा आज.
का करायला
आबा कंबर दुखत काय?
बस दिवा गेला वारे.
पाहण्याला एक बड्डे बघा.
दिवा नाही, दिवा लावलाच नाही.
तसं नाही लावायचं, उभं लावायचं.
हा, मी लावी तिला काय नाही कळत.
राहू द्या लेकराला काय थोडं जरा.
हा तर नाही, तिला सांगतोय.
हा, गोड तोंड करावा ना. हे फोटो घे ना यांचं एक.
तिला पुढे सर.
आवले.
बुट्टी बरी काढा, पण ते येईना.
आज नाराजच झाली, काय झालं काय.
आल्या आल्या रडायला.
थांब ना, एक काढून. अरे थांब तर बघू दे कसा येतोय मग दे मागून कॅमेरा पण
लय चांगला लावलाय. ओवाळायला दिवा नाही, काय करावं आता?
जाऊ दे.
साडे आमचा.
ए काढ.
इकडे बघा. बघ बरं, एक काढून त्याच्यात.
एक डोळा केसा खाली.
हा, हे बघा, ही त्यांची आई आहे बघा ही, आणि ती आई त्यांना ओवाळते बघा.
ए येड म्हणते मला कुकू लावा.
हे सुनबाई आणि आई आहेत बघा, ही सुनबाई आणि मुलगा आणि ह्या आई आहेत बघा.
झालं.
मला नको लावू. लावू दे ना मला, काय झालं?
ए बट्टी. बट्टी हो.
बघा,
काय झालं?
इकडे बघ देणार नाही.
तिकडं बघा अशी सरळ भाऊ बघ ना.
तिरकी उभी राहील.
हा
चल की.
काय झालं? इकडं बघा, इकडं.
तुम्ही म्हणा आमची मंडळी.
हात घे खाली मम्मी, हात घे खाली.
हे बघा, ह्या आमच्या मंडळी, ते त्यांना ओवाळतात बघा. हा, हे बघा त्यांचं आता.
आमच्या याड्याची पोस्ट बघा कशी. हा याडा एकदा
बरे.
अयो, ताकद आहे काय? लगीन करायचं म्हणा.
अहो, कोण गं कुकू लाव लावले? धर तुझा आपण वाढदिवस आहे.
लगीन लगीन हा करायचं म्हणतोय.
एक नंबर बड्डे झाला. असा बड्डे मी आयुष्यात कधी पाहिला नाही.
किती वर्ष झाले लग्नाला?
एक नंबर बड्डे झाला.
21 चालू आहे. आणि येतात दोन आणि एक अंक आणायचा ना मग.
यांनी नाही ना टाकला.
बरोबर काय?
आता शेवटची स्टेप झाली झाली बघा. आता केक कापायची बघा आता. हे बघा, आता जोडी केक कापत्यात बघा. Happy birthday, happy birthday, happy birthday म्हणा
Birthday to you.
यो. हे बघा, <laughs> हॅपी बर्थडे जोडीला शुभ आशीर्वाद.
ए लय घालू नका
हा
काय नाही ते फोटो काढा.
नको ए.
वा वा, तुम्ही घाला त्यांना.
आबा!
चुकीचं आहे.
ते नका टाकू, द्या इकडं तोंडात टाकू नका.
हे बघा बड्डे, तुम्ही त्यांना.
लावून दे.
आता तू त्यो झारायचा.
हा हा
हे.
हा परत एकदा.
हा
गालाला लावायचं.
काय
काय घालन तिला.
ते गालाचं काय
नाही, थोडं जा, दोन बोट वाढायची इकडं वर, दोन गालाला दोन बोट वाढायची.
आपा लय कॉमेडी थोडा.
ते दाढीतून निघणार नाही बाहेर. हा.
आपा लय कॉमेडी जरा रे.
ए काढा फोटो.
हा.
हा,
इकडे बघा.
तिकडं बघा तिकडं.
तिकडे बघा. हा, करा वाट.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
करा. लाली लावित होत मगाशी.
वा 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 वा.
लाली लावित होत
आता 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 रे.
आता इकडे बघा की चारतंय तुम्ही इकडे फोटो काढून द्या मग काय व्हायना.
मगाशी.
ते घाबरले.
एकमेका बघायचं फोटो का काय बघायचे.
<laughs> एक नंबर बर्थडे झाला, एक नंबर, एक नंबर.
आबाचं उद वाटोळच केलंय.
लिपस्टिक लावित होत मगाशी.
<laughs> लिपस्टिक, लाल लिपस्टिक लावली.
हा, लाल लिपस्टिक लावली होती छोटी वाली.
ए, तर म्हातारी जायचं.
ए खा दोघ जण म्हातारा म्हातारा. खा पाय खा.
ए आईचा फोटो काढाय.
बया रगीला.
घ्या सगळ्यांना.
ए खा पाय.
आईचा फोटो काढा ना मम्मी.
अरे तू